अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु, सद्गुरु आत्मा मालिक कोटी -कोटी करतो आणि आजच्या या नित्य नियम प्रवचन सेवेला प्रारंभ करतो श्रीराम पंचवीस जुलै भगवंताचे नाम सोडू नका संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावताच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीश होतात म्हणून नेहमी भगवंत मला हवाय अशी इच्छा करीत झाली त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच होय खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगा, जगात वागावे म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरिता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊनही ते आपले काम म्हणजे तुमचे मन निर्विषय करणे ते करीतच असते म्हणून कशाकरता का होईना नाम घ्या पण निर्विषय होण्याकरिता घेतले तर काम शीघ्र होईल साधन तेच आणि सातेही तेच नामच एक सत्य आहे यापरते दुसरे सत्य नाही असा दृढ भाव असावा आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरिता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते त्याप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो त्याची जाणीव अखंड असावी ही जाणीव अखंड ठेवणे मी भगवंताचा आहे हे जाणणे याचे नाव अनुसंधान वास्तविक आपण भगवंताचेच आहोत पण ब्रह्माने मला मी विषयाचा आहे असे वाटू लागले संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात ही संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा नाच सोडला सोडायला पाहिजे जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे तुम्ही कितीही पतीत असला तरी पावन होऊन जाल हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे जो जो तो तो श्रीराम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय